आजनीच्या बुद्ध विहारासाठी भरीव निधी देणार सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील. आजनीच्या शुद्ध बुद्ध विहारासाठी भरीव निधी देणार असून आजनीला शोभेल असं बुद्धविहार आपण सर्वजण मिळून बांधू, असं प्रतिपादन राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील अहमदपूर तालुक्यातील अजनी खुर्द इथं केलंय. अजनी खुर्द इथं नियोजित वैशाली बुद्ध विहाराचा भूमिपूजन सोहळा राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पूज्य भंते धम्म बोधीजी होते. यावेळी माजी खासदार सुनील गायकवाड, माजी सरपंच साहेबराव जाधव, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती मंचकराव पाटील, प्रदेश सरचिटणीस शिवानंद हेंगणे, जिल्हाध्यक्ष बाबासाहेब कांबळे, रिपाई नेते श्रीकांत बनसोडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुकाध्यक्ष शिवाजीराव देशमुख, माजी नगरसेवक भरत चामे, अजहर बागवान, अहमदपूरचे मुख्याधिकारी संतोष लोमटे, निवृत्तीराव कांबळे, तानाजी राजे, अशोक सोनकांबळे, बाळासाहेब बेडत, प्रदीप कांबळे, बालाजी पवार, मनोहर गायकवाड, माधव सरवदे, श्रीकांत मजगे, हरिभक्तपरायण बालाजी महाराज अजनीकर, संतोष कांबळे, माधव माने, प्राध्यापक द. मा. माने, प्रकाश ससाने, अशोकराव मोरे, चंद्रशेखर भालेराव, सोमन एलघटे, सरपंच डॉक्टर भालचंद्र चाटे, वैभव बेंबळकर, विश्वनाथ पाटील, एकनाथ बुवा, बळीराम मोरे, चंद्रमणी भालेराव तसेच सर्व बौद्ध उपासक उपासिका उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना सहकार मंत्री नामदार पाटील म्हणाले की, अजनी व शिरूर हे कधीही वेगळं समजलं नाही. मी माझी मंत्रिपदाची शपथ ही नागपूर येथील दीक्षाभूमीला नमन करून मंत्रिपदाची शपथ घेतली, असंही नामदार पाटील म्हणाले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक चंद्रशेखर भालेराव यांनी तर सूत्रसंचालन बालाजी आचार्य यांनी केले.